तर मित्रांनो, ब्लॉगची स्टार्टिंग झालेली आहे. तर आता कॉलेजला जाणार आहे. तर आता जाऊ आपण कॉलेजला. किती वाजले आता? आठ चाळीस झालेले आहे मित्रांनो. तर आता आपण कॉलेजला जाऊ. तर जाऊ आता आपण कॉलेजला. तर आपण जाऊ कॉलेजला. कॉलेजला गेल्यावर भेटू. तर बाय. तर मित्रांनो, आमची गाडी आज मी चालवणार आहे स्टॉपवर न्यूजवर. तर आता जातो, स्टॉपवर जातो. मग तिथून पुढं प्रणव भाऊ येणार आहे आपल्याला घ्यायला. तर प्रणव भाऊला घेऊ, मग आदित्य भाऊ येणार आहे, तर आदित्य भाऊला घेऊ. तर चला मित्रांनो, आपल्याला आदित्य भाऊ भेटले.
झालं का?
ब्लॉग सुरू झाला आहे.
हा, आता आम्ही जाणार आहे.
आता आम्ही जाणार आहे यावल्याला. तर आता जातो आम्ही. हेवी ड्रायव्हर बसेल आता.
बस बस.
जातो आता आम्ही.
अरे बस रे, पोर पोर पोहोचले तिथं.
पाहू शकतात मित्रांनो, फॉल्ट आलाय मित्रांनो. ते आमच्या वेळेसच होता तो फॉल्ट. पाहू शकता ते पेट्रोल भर फॉल्ट आलेला आहे. तर आता ते भरणार आहे. तुम्ही पाहू शकता ते हा रस्ता किती चालतो. मित्रांनो, आम्ही टाकळी फाटा पास पाहू शकता ते मित्रांनो. मित्रांनो, इथं गाडी एक्सचेंज करू राहिले आदित्य भाऊ ते.
नाही, माणूस एक.
हा, माणूस एक्सचेंज करू राहिलो आम्ही. तर आता आदित्य भाऊ बसणार आहे, प्रणव भाऊ हे आदित्य भाऊ चालवणार आहे, प्रणव भाऊ हे करणार आहे. मित्रांनो, रस्ता पाहू शकता तुम्ही किती चालतो हा रस्ता. कॉलेजला पोचलेलो आपण, बस स्टँडवर उभा आहे. आता जाणार आहे आपण प्रॅक्टिकलला, तर जाऊ. तर मित्रांनो, आम्ही आलो केमिस्ट्री प्रॅक्टिकल. तुम्ही पाहू शकता तिथं किती बॉटल्स ठेवलेले. Chemical equation plus chemical reaction आहे, plus salt plus water is the neutralization reaction. पाहू शकता ते, पाहू शकता ते. हे बॉटल पण पाहू शकतात मित्रांनो तुम्ही. मित्रांनो, तर सोन्याबाई प्रॅक्टिकल करत आहे. सांग बरं या बॉट बॉटलचं नाव काय सांग.
C H S C.
हा, एस सी एल. आता मित्रांनो, इथं लय मोठे आता अग्निशामकला बोलवा लागले, जाळ होणार लय मोठा.
ते तुम्ही पाहू शकता.
इथं सगळे ते लिहू राहिले आणि गणपती तर बसलेले एकटं.
कपड्यात कट दाखव, कट.
ल ओ तुमचा कट दाखवा ना एकटं. होय, हेअरस्टाईल आहे, हेअरस्टाईल, हेअरस्टाईल. तर मित्रांनो, आपलं जेवण झालंय, तर आता आपण जाणार आहे लेक्चरला. ए ढेकर देऊ राहिला का पावशे गावशे? तर मित्र तोंडासमोरच ढेकर देऊ.
चल.
तर मित्रांनो, आपण लेक्चरला जाणार आहे, तर जाऊ आता. कसा आहे हा चष्मा काळा, जे धूळ जाते ना डोळ्यात म्हणून घालेले मी.
नाही नाही.
तर चला जाऊ आपण लेक्चरला.
अरे म्हणा आज नाही का आपलं.
मी बसत राहतो, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे कॉलेजचे. ए बसा ना तुम्ही, बसा. मित्रांनो, असं बसावं लागतं आणि दाखवावं लागतं. ए टाकल्या. तर मित्रांनो, जे भेटलेले आपल्याला, नमस्कार. आपले एक सबस्क्रायबर्स ते आपले.
भाऊ खूप छान व्हिडिओ बनवतात, आम्ही भाऊला सपोर्ट करतो. एस एन डी कॉलेजला भाऊ भाऊला फुल सपोर्ट आहे. तुम्ही पण सपोर्ट करा आणि भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आपल्या हर्षद भाऊ जोडले गेलेले थर्ड इयरचे, तर ते आपल्याला त्यांचा अनुभव सांगतात की तुम्ही पास होऊन जाताल. तर मित्रांनो, इकडे सेमिनार हॉल आहे, दाखवतो तुम्हाला. त्याला कुलूप लागेल मित्रांनो.
कुलूप लागलेली आता सध्या. आम्ही माग क्लासमध्ये जाताना आमचं असं आता नाही का सध्या I C टीचं मायक्रो कंप्लीट करायचं आहे. आता आम्ही तिघं चौघं चाललोय रे का तीनशे दहा मध्ये.
तर आता समोर एचओडीचं कॅबिन आहे. आपला फोन पाहून घेतील एचओडी कॅबिन सर, त्यांना फोन द्यावा लागेल.
हा, त्याच्यामुळे आम्ही नाही का हा ठेवू, बाय बाय.
ठेवू का आता मी? तर बाय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ते इथं स्टाफचं हे सगळ्या Staff लोकांचे.
Staff room.
तर आम्ही चाललो आता बॅग ठेवायला एक नंबरच्या बॅगच्या. चला मित्रांनो, प्रणव भाऊ भेटलेले आपल्याला.
ते पोरं ए, दाखवून ते कसं डोकतोय म्हणा.
ए का डोकू राहिलाय?
Madam madam madam.
ए ए ए ए मित्रांनो, प्रणव भाऊ भेटलेले.
मित्र लय भारी, तो एकच नंबर आहे.
मित्रांनो, पाहू शकता ते पोरं अभ्यास करतात, ते पाहू शकता ते ज्ञानी पाहू शकता ते.
ज्ञानी बाबा.
ए सांग बरं त्या सायंटिस्टचं नाव काय, सांग ना.
नावाचं सांगितलं.
पहा मित्रांनो, पोरं अभ्यास करते, हे असा अभ्यास करावा लागतो. This is the engineer. आपल्या डेंगळे पाटील भेटलेले आणि आजीबाई भेटलेले. तर नमस्कार, ते आपले सबस्क्रायबर आहे. तर भेटू आपण नंतर गावला.
उकडा कोण आहे आता?
ए रोहित निकम नाही का, त्याचा भाचा आहे हा, त्याचा मुलगा आहे हॉटेलवाला दुकानदार.
काय
मग
मग अय, इकडे रे. ओय, लपडे इकडे. हात धर.
हा बाय, हात सोड नको.
लपडे इकडे.
हा बाय, ये नाही हात धरेल म्हणून बरं का.
हात धर. याला मा हात धरेल म्हणून ना, तर या बाई इथंच काम होऊन जाईल. या बाई ये डायरेक्ट मागून पुढे गेले.
पाहिलं ना?
हे पाहिलं ना?
हा बाय, हात सोड नको. हा बाय, ये अरे ब्लॉग मध्ये घाण करू राहिला.
ए, हात सोड नको बरं का.
मित्रांनो, आमची जॉब अशी लेवलमध्ये आलेली आहे. आता जोडीदार सापडावं लागेल एक. अं, ती वेल्डिंग मारायची, आता वेल्डिंग मारायचं शिकवणार आहे. पाहू शकते ते, अशी जॉब पाहावं लागते ती. तिकडं पोरं वेल्डिंग मारतात काही काही. आता आम्ही पण वेल्डिंग मारू, घेतो ब्लॉगमध्ये वेल्डिंग मारायचं. तर अं, आम्ही पण वेल्डिंग मारू, घेतो ब्लॉगमध्ये. तर आता आमचा जॉब झालेला आहे फायनल, तर जाऊ. मित्रांनो, इथं पोरं घाबरत आहे वेल्डिंग मारायला.
ठीक आहे, डिलीट करा, काढू नको रे.
काढ. अरे तू झूम नको करू ना बावळे. धरे.
घेतली का? थांब रे, थांब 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 थांब.
अरे धर ना रे मला. काय आलं?
टॅप कर बस.
ए, अरे निघाले ते.
बस बस, एवढं बस झालं.
ए अरे काढ त्याला.
अरे
बस रे, बस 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 झालं.
अरे मला ती मारायची, कशी मारायची
खा खाली खाली गरम करून घे, खाली गरम करून घे.
खाली गरम कर ना.
इथं का?
हा
हा, बस बस, मार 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 मार.
या शिकला बर का. आम्हालाच वाढव तू काम. हा.
एक आहे ना.
मा एकोणचाळीस नंबर आहे आवर.
मारतो डायरेक्ट गुजरात लेट टाकून दे डायरेक्ट.
हा.
माझा चोवीस नंबर आहे. मित्रांनो, इथं पाहू शकते ते, आम्ही लोखंडाने छापू छापू रोल नंबर टाकतोय आमचे. का बर?
एकोणचाळीस आहे मा. मा एकोणावीस एकोणचाळीस नंबर आहे ना.
ना चौथी टाकतोय ना थांब ना.
होय, म्हणजे काय रे, त्याचे रूम ते का चोवीस बावीसचे दोन तीनचे?
हा. ए बरोबर आहे काय?
हे काय?
अरे बस.
बरोबर आहे का? काय बरं? हा.
मित्रांनो, पाहू शकता ते, आपली वेल्डिंग झालेली आहे तिथं.
हा, चाल चाल चाल. तीन घे, तीन घे, तीन घे, तीन घे.
पाहू शकते तिथं सम्यक भाऊ करतात ते.
किती काय बाय, किती नऊ लागतो ना आता? सहा नऊ एकाच्या वर का करत.
हा, आलं थांब. नऊ काढ, नऊ काढ ना. नऊ काढ रे.
हे अरे याच्यात येस नाही, सहा सहाच नाही. हा, नऊ सहा एकत्रच आहे.
मित्रांनो, तर ठेवतो ब्लॉग आता. लय झालं वर्कशॉपचं वर्कशॉपचं ठेवतो आता.
नऊ सहा एकत्रच अशा.
सहा दिला, नऊ.
तर मित्रांनो, ब्लॉग इथे एंड येत आहे, कारण मी इथं चाललोय रस्त्याने. पाहू शकतात तुम्ही, तर ह्या बा पाहू शकता ते. तर ब्लॉग इथे एंड होत आहे. तर येतो मी, तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.